कामात पांडुरंग आणि सहकारात पंढरी समजून काम करा, असं आवाहन जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी केलं.
यंदाचं दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे. पाच जुलै रोजी आंतरराष्ट्रीय सहकार दिन होता, तर सहा जुलै रोजी केंद्रीय सहकार मंत्रालयाचा स्थापना दिवस होता. याचं औचित्य साधून जिल्हा उपनिबंधक कार्यालय, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्ह्यातील विविध बँकांच्या संयुक्त विद्यमाने सहकार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचा शुभारंभ जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड आणि जिल्हा बँकेचे प्रशासक कुंदन भोळे यांच्या हस्ते करण्यात आला. ही रॅली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रधान कार्यालयापासून सरस्वती चौक, चार हुतात्मा पुतळा चौक, डफरीन चौक, रंगभवन, जिल्हा परिषद, लक्ष्मी मार्केट या मार्गावरून काढण्यात आली. याप्रसंगी जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा बँकेचे प्रशासक कुंदन भोळे यांच्यासह महावीर बँकेचे अध्यक्ष दीपक मुनोत, जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष दिलीप पतंगे, जिल्हा लेबर फेडरेशनचे चेअरमन शंकर चौगुले, सहकारी गृहनिर्माण फेडरेशनचे अध्यक्ष जे पी कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी पुढं बोलताना जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड म्हणाले की, कर्मचारी, बँक अधिकारी आणि सहकारी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कामातच पांडुरंग आहे आणि सहकार हीच पंढरी असं समजून ही सहकाराची चळवळ मजबूत करावी. महाराष्ट्र राज्याच्या प्रगतीमध्ये सहकार क्षेत्राचं मोठं योगदान आहे, त्यामुळं सर्वांनी झोकून देऊन काम करावं असं आवाहन जिल्हा बँकेचे प्रशासक कुंदन भोळे यांनी यावेळी केलं.
मंत्रालयाला चार वर्ष पूर्ण झाले, याच्या अनुषंगानं आज जि- सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक व जिल्हा उपनिबंधक कार्यालय याच्या वतीनं आयोजित केलेल्या ह्या रॅलीमध्ये सर्व सहकारी संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी हे सगळे सहभागी झालेले आहेत. आपल्या जनसा सामान्यांमध्ये सहकार रुजवण्याच्या दृष्टिकोनातून सहकार हा तळागाळापर्यंत पोचला पाहिजे, समाजाचा उद्धार हा सहकारामध्ये आहे याचा विचार करून सर्व योजना ह्या जनसामान्यापर्यंत कशा पोचतील याचा विचार करण्यासाठी व त्या योजनांची माहिती ही देण्यासाठी ही आजची ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. या रॅलीच्या अनुषंगाने सहकार हा एक उद्धाराचं केंद्र आहे, आर्थिक वाहिनी आहे. बँक, पतसंस्था तसेच वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून सहकारातूनच समाजाची वृद्धी होणार आहे हे आम्हाला दाखवून द्यायचं आहे. याच्यासाठी ही आयोजन केलेलं आहे.
या रॅलीमध्ये विविध बँकांचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.